माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर बघा 7:30च्या आसपासचं टायमिंग आहे. छान असं कोवळं ऊन पडलेलं आहे आणि होतं असं की बघा तुळशीला पाणी घालते आणि मग सूर्यदेवांना जलार्पण करते आणि तिथून पुढं माझी कामं सुरू होतात. तर 4:30 ते 7:30चं जे रुटीन आहे ना, तर ते मी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. त्यामुळे 1-2 तासांचं जे रुटीन आहे ना ते मी इथे स्किप केलेलं आहे. आता याआधी बघा माझं सडा रांगोळी, टॉयलेट बाथरूम क्लिनिंग, घरातली स्वच्छता, लोट झाड, लादी पूस, देवपूजा ही सगळं माझं झालेलं आहे. तर बघा आता मी सूर्यदेवांना ना जलार्पण करते आहे. तर बघा रथसप्तमीपर्यंत ना जलार्पण केलं तर बघा अधिक पुण्य मिळतं. तसं तर रोजच करते मी, कारण आता मला सवयच झालेली आहे. तुळशीला पाणी घातलं की सूर्यदेवांनासुद्धा मी जलार्पण करते, नमस्कार करते. आणि बघा छान अशा अगरबत्ती लावलेल्या आहे तुळशीजवळ, त्यामुळं ना वातावरण असं छान असं सुगंधित झालेलं आहे. आणि सूर्यदेवांचं जे कोवळं ऊन आहे ना ते चेहऱ्यावर पडलं, आपल्या अंगावर पडलं ना की एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि छान अगदी फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटतं. पॉझिटिव्ह म्हणण्यापेक्षा ना दिवसभरासाठी जी काही आपल्याला ऊर्जा मिळते ना ती वेगळीच असते. बघा कधी दिवसभर अजिबात कंटाळा येत नाही. तर अशा वातावरणामध्ये आपण जर राहिलो सकाळी सकाळी तर दिवसभर आपल्याला कुठल्याच कामाचा कंटाळा येत नाही. तर बघा आता मी तुम्हाला सूर्यदेवांचं दर्शन करवते आहे खिडकीतून. तर मस्त असं सूर्यदेव बघा उगवलेले आहेत झाडापाठीमागून. आता घरामध्ये आलेले आहे आणि इथे मी गॅसची पूजा करत आहे. याआधी माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. जे आधीचं रुटीन आहे ना ते सगळं माझं झालेलं आहे. तर आता बघा आज तर काही शुक्रवार नाही, पण आज आहे गुरुवार आणि पौष पौर्णिमा आहे. आज मांढरदेवीची यात्रा आहे, औंधच्या यमाई देवीची यात्रा आहे. तर म्हटलं चला आपण अन्नपूर्णा देवतेची सुद्धा पूजा करून घेऊया. तर आता बघा पौर्णिमेला, दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला ना असं छानसं स्वस्तिक काढते मी किचनमध्ये. दारावर सुद्धा कुंकानं स्वस्तिक काढायचं आणि गॅसची पूजा करायची, थोडीशी साखर ठेवायची. तर आता पहा कशासाठी हे सगळं करायचं बरं. तर बघा आपण अमावस्या पौर्णिमेला जर स्वस्तिक काढलं, छानसं पूजा केली, दरवाजावर आपल्या स्वस्तिक काढलं, सडा रांगोळी केली, तर असं केल्याने काय होतं, आपल्या अन्नपूर्णा लक्ष्मी आणि धनलक्ष्मी दोन्हीचाही आपल्या वास्तूमध्ये वास होतो. त्यामुळं ही सगळी जी विधी किंवा ही सगळी पूजा आहे ना, जशी आपल्याला जमेल तशी करायची. तर पुन्हा एकदा नमस्कार. आज आहे <laughs> हे निघालेत कामावर, तर असो जा आता तुम्ही. तर आज काय आहे, मांढरदेवीची यात्रा आहे आणि साधं असं जेवण केलेलं आहे. संध्याकाळी बघूया काहीतरी चांगलं करूया. तर मला शेअर तुमच्याबरोबर बऱ्याचशा गोष्टी करायच्या होत्या. काल मी मार्केटमध्ये गेले होते ना, तर आमच्या इकडे वाई फेस्टिवल लागलेलं आहे. तर वाई फेस्टिवलमध्ये की नाही खूप छान छान अशा वस्तू, बाय, तर खूप छान छान अशा वस्तू मी खरेदी केलेल्या आहेत, त्या मला तुमच्याबरोबर शेअर करायच्या होत्या आज. तर देवपूजा करते तर म्हटलं आधी तुमच्याबरोबर शेअर करूया, मगच मग देवाला घालूया. तर हे बघा असे छान असे वस्त्र मी खरेदी केलेले आहे आणि हे मला फक्त ना 20 रुपयाला मिळालेलं आहे. तर किती सुंदर आहे हे, तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. हे एक घेतलेलं आहे, तसे मी घरी देवाला शिवलेले होते, पण हे एक घेतलेलं आहे. असं दिसतंय ना, मस्त दिसतंय. आणि हे एक घेतलेलं आहे रेड कलरचं, तर किती सुंदर दिसतंय, मला खूप आवडले हे छोटे छोटे. ते हे खरेदी करण्यामध्येच मी बराचसा वेळ घालवला. आणि त्याचबरोबर बघा फेटासुद्धा आणलेला आहे, तर रेड कलरचा असा गणपती बाप्पांना फेटा आणलेला आहे. फेटा मला त्यांनी किती 10 रुपयाला दिलेला आहे. आणि हे वस्त्र जे आहेत ना ते 20-20 रुपयाला, असं 50 रुपयाला मला हे सगळं मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर छोट्या छोट्या माळी ज्या असतात ना आपण घालतो, तर हे माळीसुद्धा बघा ह्या छोट्या कृष्णदेवाला आपण घालतोय अशा, तर ह्या 10-10 रुपयाला दिलेल्या आहेत. तर अशा मी 2 घेऊन आलेले आहे. आणि हे जे वस्त्र आहे ना तर ते मला 10 रुपयाला मिळालेलं आहे. हे बघा असं खोलून मी दाखवलेलं आहे तुम्हाला. हे इतकं सुंदर असं, आणि मला वाटलंच नाही की हे 10 रुपयाला मिळेल म्हणून, 20 रुपयाला मिळेल म्हणून, कारण याची किंमत ऑनलाईन आहे ना 80-90 रुपये आहे. तर खूप छान असे मिळालं. तर कधीतरी आपण मार्केटमध्ये गेलो ना की अशा छान छान वस्तू आपल्याला बघायला मिळतात आणि आवडतात, तर लगेच खरेदी केल्या पाहिजे त्याच वेळेला. तर खूप छान छान अशी खरेदी तिथं भरपूर अशी करता येते, पण वेळ कमी होता, तर त्यामुळं काही केले नाही. तर चला आता देवपूजा करते, हा ब्लॉग कंटिन्यू करा.
तर माझी देवपूजा झालेली आहे आणि ना मी फुलं घेण्यासाठी खाली आलेले आहे. तर चाफ्याची फूल बघा स्वामींना खूप प्रिय आहे, तर मी चाफ्याचं फूल इथं घ्यायला आलेले आहे. आणि त्याचबरोबर जे म्हणजे मिळेल त्या फुलांना मी रोज वाहत असते. फुलांसाठी ना माझा जीव नुसता खालीवर होत असतो. मग इकडे जा तिकडे जा फुलांसाठी, कुठं मोगऱ्याची फुलं शोध, कुठं जास्वंदीची शोध, कुठं शेवंतीची शोध, असं माझं चालूच असतं. तर बघा इथं मी समोर आलेले आहे आणि समोर ना मोठं असं चाफ्याचं झाड आहे. तर हा ओरिजिनल म्हणजे सोनचाफा नाही आहे, थोडंसं येल्लो आणि व्हाईट कलरमध्ये आहे, पण असो, पण त्यांनीसुद्धा देवारांना खूप छान उठून दिसतो. तर माझी बघा धडपड चाललेली आहे आणि काठीने ना मी फुलं पाडत आहे आणि फुलं पाडून व्यवस्थित पाडते आणि पाडल्यानंतर ना गोळा करून थोडासा पाण्याचा शिंतोडा म्हणजे धुते पाण्याने फुलं आणि मगच मी देवांना अर्पण करत असते. तर बघा आता फुलं घेण्यासाठी इकडे आलेले आहे. आधी काय करते, देवपूजा करून घेते आणि मगच फुलं गोळा करण्यासाठी जाते, कारण फुलांसाठी कुठं कुठं फिरावं लागतं. आपल्याकडं ना थोडीशीच फुलांची झाडं आहेत, तर त्यामुळे फुलं नेहमीच मिळतीलच असं नाही, कधी कधी पारिजातकाची मिळतात, कधी शेवंतीची, कधी मोगऱ्याची अशी मिळतात. तर सोनचाफा मात्र मला रोज मिळतो. आपल्याकडे सोनचाफ्याचं झाड आहे, तर सोनचाफा मात्र मला रोज मिळतो आणि मी तो स्वामींना रोज वाहते. तर बघा आता देवारा तर तुम्हाला दाखवायचा राहिलाच खरं, किती छान दिसत होता. तर फुलं वाहिल्यानंतर पप्पा पूजा करत होते. बऱ्याच वेळ देवाऱ्याकडं बघत होते, कारण त्यांनासुद्धा खूप छान वाटत होतं. आता इकडे आलेले आहे आणि माझी गडबड चालू झालेली आहे. आपण लवकर म्हणजे मी लवकर उठते. गृहिणींचा दिवस ना खरंच पहाटेपासून सुरू होतो, पण जे ठराविक कामं असतात ना, आपण म्हणतो आपल्याला आतली आणि बाहेरली सगळीच कामं करावी लागतात, म्हणजे किचनमधली आणि बाहेरची अंगणातली. तर असं म्हणते की मी हॉलमधली आणि अंगणातली कामं करता करताना किचनमधली कामं पाठीमागे राहून जातात. आता किचनमध्ये आलेले आहे आणि आत्ता बरोबर वाजलेले आहेत 8:30. 8:30 8:45 वाजले की माझी डब्याची नुसती गडबड चालू होते बघा. आता मग मी इथे पावटा उकळत ठेवलेला होता आणि तुम्हाला डब्यावर दिसत असेल कणिक मी आत्ताच भिजवून ठेवलेली आहे. थोड्या वेळाने झाकण ठेवते त्याच्यावर खरं तर. पण बघा आता लोखंडी तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि मी फोडणी घालून घेते आधी. तर बघा पावटा आणि बटाटा उसळ करणार आहे मी. तर थोडंसं तेल घातलेलं आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, बटाटा शिजवून बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, कांदा तेलामध्ये भाजून घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट घालणार आहे, थोडीशी हळद आणि मीठ घालणार आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला यामध्ये उकडलेला जो बटाटा आहे तो घालायचा आहे. आता ना पावटे खूप थोडे म्हणजे कमी होते आणि ती उसळ ना कधी म्हणजे कुणाला पुरलीच नसती, तर त्यामुळं मी ना यामध्ये बटाटा ॲड केलेला आहे. असा कधीतरी जुगाड करावाच लागतो. तर आता बघा बटाटा घातलेला आहे, कांदा छान परतून झाल्यानंतर आणि मग त्यामध्ये पावटे घातलेले आहेत. तर बघा आता तुम्हाला छान अशी उसळ ही झालेली ना बघताच क्षणी खरं तर तोंडाला पाणी सुटतं. अशा उसळ आमट्या चिमट्यांना खूप आवडतात मला बरं का. तर आता छान अशी उसळ झालेली आहे आणि लोखंडी तव्यावर नेहमी मी आमटी उसळ करते. तर बघा झाकण ठेवून बाजूला ठेवून दिलेली आहे आणि दूध इथे मी काढून घेते, म्हणजे देवाला मला भरवता येईल. तो नेहमी दूध काला खातो, तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही माझे Daily vlog बघत असाल तर. तर बघा आता चपात्या लाटायची माझी घाई चाललेली आहे आणि तवा छान असा तापलेला आहे. आयुषची गडबड झालेली आहे, थोडा जरी लेट झाला की त्याची ना किचनमध्ये फेऱ्या चालूच होतात बघा. तर बघा आता चपाती तर टाकलेली आहे. नाश्ता खरं तर त्याचा झाला होता, पण फक्त टिफिनसाठी त्याची गडबड चालली होती. तर शाळा खरं तर 9:45 वाजता असते, पण ना 9:30 वाजल्यापासून ना मग गडबड चालू होते. आणि त्याचबरोबर जे बारकं आहे माझं म्हणजे देवांश, तर त्याच्यासाठी बघा ही अशी साखरेची पोळी केलेली आहे. तो रोज डब्याला कुरकुरे वगैरे न्यायचा, पण आता सध्या त्याचे लाड जरा बंद झालेले आहेत, त्यामुळं तो जास्तच हट्टीपणा करतो. आता 1-2 चपाती एक्स्ट्रा लाटून घेते, कारण कसं असतं
आयुषला टिफिन दिला की मग आहोंनासुद्धा भूक लागते, तर त्यांनासुद्धा त्याच वेळेला लगेच खायचं असतं. 9:30 वाजता त्यांना अगदी जेवायला ताट दिलं ना तरी ते जेवतील, अशी आमची सवय आहे. तर आता बघा हे खूप मोठा प्रॉब्लेम असतो, हे तेल जे आहे ना तर ते वितळतच नाही. तर आता तेल वगैरे लावून झालेलं आहे, मुलांचं टिफिन वगैरे भरलेलं आहे, पाण्याची बॉटल आणि युनिफॉर्म वगैरे घातलेला आहे. आता खरं तर तुम्हाला सांगायचं ना, सर्वात मोठा त्रास जो आहे ना माझा तो हा आहे बघा. देवांश ना इतका त्रास देतो ना, काही विचारायलाच नको. आता बघा त्याची नाटकं चालू झालेली आहे, उशीर झालेला आहे, 9:45 वाजलेले आहेत आणि आता त्यांना निघायचं आहे. तर त्याला शाळेतच जायचं नसतं, आवरतो, सगळं करतो, युनिफॉर्म वगैरे घालतो, पण शाळेत जायलाच नको म्हणतो. खरं तर हाच सर्वात मोठा माझा त्रास आहे की यामुळंच माझी कामं जी आहेत रोजची ती पाठीमागं राहतात, किंवा यूट्यूबचं काम म्हणा, एडिटिंगचं काम म्हणा, त्यामुळंच माझं पाठीमागं राहतं आणि त्यामुळंच तुम्हाला ना आजचा व्हिडिओ जो आहे गुरुवारचा तो लेट येत आहे. तर त्या दिवशी ना गुरुवारी पौर्णिमा होती, त्या दिवशी त्यानं इतका तमाशा केला ना, म्हणजे ना खूपच. मी अक्षरशः ना 1 वाजेपर्यंत स्कूलमध्येच बसले होते. इतका त्याने त्रास. जाताना ना 10:30ची स्कूल, शेवटी तो स्कूलमध्ये गेलाच नाही. नंतर मी त्याला ना कसं तरी समजवून गोड बोलून त्याला 11 वाजता स्कूलमध्ये घेऊन गेले. 11 वाजता स्कूलमध्ये घेऊन गेल्यानंतर मिस पण ओरडल्या की 10चं टायमिंग आहे, तुम्ही 11 वाजता कसं आणलं त्याला. तर मी मिस म्हणजे त्यांचे ज्या मिस आहेत त्यांना सांगितलं की अहो माझं लवकर आटपलेलं आहे 9 वाजल्यापासून, पण हा याला शाळेतच यायचं नसतं, शाळेतच जायला तो नको म्हणतो. आता कितीही गोड बोललं, का जायचं नसतं ते त्याचं त्यालाच माहिती. आणि त्याच्यामुळं काय होतं, आयुषला लेट होतो आणि आयुषला मग पनिशमेंट मिळते. मग त्यामुळं आता काय करणार आहे, त्याला नाही यायचं ना तर नको येऊ देत, मग आयुषला पहिलं मी सोडून येणार आहे. त्यानं शूजसुद्धा घातले नाही, तुम्ही बघितलं असाल, कंटाळून मी त्याला सोडून दिलेलं आहे. त्याची जबरदस्तीने त्याला शूज घाला, कपडे घाला असं करावं लागतं आणि अशामध्येच ना माझी एनर्जी खूप जाते आणि थकून जाते मी. तर आता आयुषला पहिलं सोडून येते आणि मग त्याच्याबरोबर बोलते. तर बघा आयुषला सोडून आलेली आहे आणि देवांश तर काही स्कूलमध्ये गेलाच नाही, त्याची जेव्हा इच्छा असेल तेव्हा तो जाईल. तर बघा आजूबाजूची रांगोळी मी काढते आणि सकाळच्या सगळ्या गडबडीत ना मी तुम्हाला उंबरा पूजन दाखवलंच नाही. तर उंबऱ्याला छान असं लेपन केलेलं आहे हळदीचं, रांगोळी काढलेली आहे, फुलं वाहिलेली आहेत. आणि आजी बाबा मुलं शाळेत गेल्यानंतर इथं कणीस असतं ना आपलं, ते कणीस गॅसवर भाजून त्याला लिंबू मीठ लावून खात आहे. आणि इथं बघा मी दळण लावलेलं आहे, तर गव्हाचं दळण दळायला लावलेलं आहे. आणि झालं असं की मी जेव्हा स्कूलमध्ये सोडायला गेले ना तेव्हा बाबांना सांगायचंच राहिलं की मी गिरणीमध्ये डबा लावलेला नाही आहे आणि बाबांनी ना गिरण चालू केली. तर सगळ्या घरामध्ये पीठच पीठ, पीठच पीठ. आल्यानंतर आता काय बोलायचं, इतका त्रास झाला. मग नंतर सगळं पीठ मी गोळा केलं, पुन्हा एकदा घरातलं लोटून काढलं आणि मग त्याच्या पाठीमागं माझ्या पाठीमागं देवांश होताच मला त्रास द्यायला. गोड बोलून बोलून त्याला मी 11 वाजता शाळेत पाठवलं आणि 11 वाजता थोडी मग तिथं बसले स्कूलमध्ये आणि पुन्हा घरी आले. आणि एका अटीवर तो स्कूलमध्ये गेला की तू मला घ्यायला यायचंस. मग 1 वाजता पुन्हा मला त्याला घ्यायला जायचं आहे. त्याआधी आता हे सगळं व्यवस्थित आवरते आणि हे झाडून लोटून केल्यानंतर जे पीठ आहे खालचं जे सांडलेलं ते मी आता गुरांना देणार आहे. आणि स्वच्छ पुन्हा लोटून डबा गिरणीत लावलेला आहे आणि पुन्हा गिरण चालू केलेली आहे. तर बघा आत्ता मी तुम्हाला भेटते आहे संध्याकाळी. तर संध्याकाळचे बघा 4:30 4:45 वाजलेले आहे आणि उद्या आहे 26 जानेवारी, उद्या शुक्रवार आहे. तर 26 जानेवारी असल्यामुळे बाबा इथे ना आयुषच्या ड्रेसला इस्त्री करत आहे. आता दिवसभर माझी पळपळ आणि दगदग भरपूर झालेली आहे, तर त्यांनीसुद्धा बघितलेली आहे. त्यामुळं न सांगता बघा ते इथे इस्त्री करत बसलेले आहे ड्रेस. तर असे छोटी मोठी कामं आहेत ना ते करतात. तर आता आयुषचा ड्रेस ते इस्त्री करून ठेवतील, म्हणजे मग सकाळी ना खूप गडबड होणार नाही माझी. तर असं माझं दिवसभराचं रुटीन असतं.
तर आत्ता वाजलेले आहेत 9:15 आणि स्वयंपाक झालेला आहे. तर मस्त असा वाटाण्याचा भात केलेला आहे. तर आहुंना आवडतो वाटाण्याचा भात. आणि वांग्याची भाजी केलेली आहे. तर असं भरून वांगं केलेलं आहे, छान असं दाखवते. तर बाजरीची भाकरी टाकायची राहिली आहे आईंसाठी. तर आता व्हिडिओचा मी इथे एंड करते आहे. तर म्हटलं आज मांढरदेवीची यात्रा आहे, आज ताजी यात्रा आहे आणि उद्या शिळी यात्रा आहे. तर जवळ असून सुद्धा जाता आलं नाही, कारण खूप लांब लांबून लोकं येतात आणि इतकी गर्दी असते ना, प्रचंड गर्दी असते, बघण्यासारखं असतं. देवीचं तर काही दर्शन होत नाही, बाकीचं जे काही आहे ना म्हणजे पाळणे किंवा विक्रीसाठी बऱ्याचशा अशा वस्तू लावलेल्या असतात, तर ते सगळं यात्रेसारखं असतं ना, जत्रेसारखं, तर ते बघण्यासारखं असतं. पण देवीचं दर्शन होत नाही, कारण भरपूर लांबपर्यंत रांगा लागलेल्या असतात. पायरीच्या पहिल्या पायरीपासून तर पुढे टोकापर्यंत ना खूप मोठी अशी रांग असते. मला तर वाटतं दिवसभर लोक ना दर्शनासाठी रांगेत उभं राहतात, तर खूप गर्दी असते आज. तर आपल्या टेरेसवरून मांढरदेवीचं दर्शन होईल, म्हणजे फक्त मांढरदेवीचा डोंगर दिसतो. तर तुम्हाला मी फक्त ना आता रात्र झालेली आहे तर झगमगाट दाखवते डोंगराचा आणि लांबूनच आपलं दर्शन होणार आहे. तर चला आता बॅक कॅमेराने मी तुम्हाला ना दर्शन घडवते आणि मग व्हिडिओचा इथंच एंड करते. जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.
जेवण बनवून झाल्यानंतर बघा टेरेसवर आलेले आहे आणि बघा पौर्णिमा असल्यामुळे छान असा चंद्राचा उजेड पडला होता. जिथे मी बोट दाखवते आहे ना तो मांढरदेवी डोंगर आहे आणि छान असा झगमगाट आहे. खरं तर कॅमेरामध्ये एवढं क्लिअर नाही दिसत, पण आपण जर समोरासमोर बघितलं ना खूप छान टेरेसवरनं व्ह्यू दिसतो मांढरदेवीचं. सगळीकडे असा झगमगाट आणि लाईटिंग लागलेली आहे.
आणि आता बघा, हे आजूबाजूचं वातावरण आहे रात्रीचं. तुम्हाला पाणी वाहताना दिसत असेल कॅनलमध्ये, झुळझुळ असं पाणी वाहत आहे, सगळीकडे लाईट्स आहे आणि नीरव अशी शांतता आहे. तर खरंच खूप बरं वाटतं, कारण दिवसभर तर सकाळची दगदग झालेली आहे. दगदगीचं कारण देवांश आहे, कारण ज्या घरामध्ये मुलं लहान असतील त्या घरामधला दिवस म्हणजे कुठं उगवतो आणि कुठं मावळतो हेच कळत नाही. तर असो, आता परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.